लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
एक सर्वात मोठी बातमी समोर आली आहे. नाशिकचे खासदार हेमंत गोडसे यांच्या कारचा नवी दिल्लीमध्ये भीषण अपघात झाला आहे. राजधानी दिल्लीतील बीडी मार्गावर अपघात झाल्याचं समोर आलेलं आहे. या अपघातामध्ये हेमंत गोडसे हे अगदी थोडक्यात बचावले असून सुदैवानं या अपघातात हेमंत गोडसे यांना कुठलीही मोठी दुखापत झालेली नाहीये. मात्र या अपघातात त्यांच्या कारचे प्रचंड नुकसान झालेले आहे. अपघाताचं कारण अद्यापपर्यंत समोर आलेलं नाहीये. हेमंत गोडसे हे दिल्लीमध्ये होते. बीडी मार्गावरून जात असताना त्यांच्या कारला हा अपघात झालेला आहे. हा अपघात इतका भीषण होता की या अपघातात त्यांच्या कारचे पुढील बाजूचे प्रचंड नुकसान झालेले आहे. सुदैवानं हेमंत गोडसे यांना कुठलीही मोठी दुखापत झालेली नाही. या भीषण अपघातून ते बालंबाल बचावलेत. याशिवाय गोडसे यांच्याबरोबरच त्यांच्यासोबत असलेले सहकारी देखील या अपघातात सुरक्षित आहे. मात्र या अपघातात त्यांच्या कारचं प्रचंड नुकसान झाल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. Bureau report, Nashik news, Nashik.